PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला येथील महूदमधील गोडाऊन व शोरूममध्ये मोठा स्फोट घडवून इंश्युरंस कंपनीचा 2 कोटी 45 लाखाचा आर्थिक लाभ मिळवण्याच्या दोघा व्यापाऱ्यांचा प्रयत्न फसलाय. तर या कटात सहभागी झालेला एकाचा जागेवरच बळी गेलाय व दुसऱ्याची प्रकृती गंभीर आहे. याबाबत माहिती अशी की सांगोला पोलिसात दुकान मालक नितीन पांडुरंग नरळे, रामेश्वर दत्तात्रय बाड यांच्यासह आरोपी दीपक विठ्ठल कुटे राहणार शिवापुरी तालुका आटपाडी व अतुल आत्माराम बाड राहणार विठ्ठलापूर दिघंची तालुका आटपाडी जिल्हा सांगली या चौघांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी दिली आहे. याबाबतचे अधिक वृत्त असे की 1 मार्च रोजी रात्री 1 वाजून 21 मिनिटांच्या सुमारास मौजे महूद बुद्रुक शिवारात नितीन पांडुरंग नरळे राहणार लक्ष्मीनगर तालुका सांगोला यांच्या मालकीच्या गोडाऊनमध्ये रामेश्वर दत्तात्रय बाड राहणार विठ्ठलापूर दिघंची यांचे MRF टायरचे शोरूम आहे. दिनांक 1 मार्च रोजी मध्यरात्री अज्ञात कारणाने मोठा स्फोट घडवून होऊन परिसराला हादरा बसला होता. यामध्ये गोडाऊनच्या नुकसानाची सोबतच एकाचा जागेवर मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची माहिती सहकारी पोलीस निरीक्षक पवन मोरे यांनी दिल्याने सांगोला पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. यावर सहकारी पोलीस निरीक्षक रवींद्र राजुलवार तपास करीत असताना असे निदर्शनास आले की मौजे महूद बुद्रुक येथील नितीन पांडुरंग नरळे यांच्या मालकीच्या जागेतील गोडाऊन इमारतीचा 80 लाख रुपयाचा विमा काढला होता. तसेच त्याच जागेत MRF टायरचं गोडाऊन असणारा भाडेकरू आरोपी रामेश्वर दत्तात्रय बाड याने त्या जागेतील मालाचा रुपये 1 कोटी 65 लाख रुपये रकमेचा विमा काढला होता. त्या विम्याचा सामूहिक आर्थिक लाभ घेण्याच्या उद्देशाने मुख्य आरोपी नितीन पांडुरंग नरळे तसेच रामेश्वर दत्तात्रय बाड यांनी आरोपी नामे दीपक विठ्ठल कुटे राहणार शिवापुरी तालुका आटपाडी जिल्हा सांगली यांनी प्रयत्न केला. मात्र प्रयत्न फसला आणि बळी गेला. सांगलीचे तसेच अतुल आत्माराम बाड राहणार विठ्ठलापूर दिघंची तालुका आटपाडी जिल्हा सांगली यांना आपल्या कटात घेऊन त्यांना विम्याच्या रकमेचे हिस्से देण्याचं ठरवून आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांना आर्थिक लाभ करण्याच्या उद्देशाने सदरचा स्फोट घडवून आणला गेला. मौजे महूद बुद्रुक येथील नितीन नरळे यांच्या मालकीच्या बिल्डिंग ज्यामध्ये रामेश्वर बाड यांचा MRF टायरचा माल होता, त्यातील चांगले टायर्स काढून खराब टायर्सवर प्लास्टिक सोल्युशन तसेच पेट्रोल टाकून आग लावून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी झालेल्या आगीच्या भडक्यात मोठा स्फोट होऊन त्यात अतुल आत्माराम बाड याची कवटी जागेवरच फुटून तो जागीच मरण पावला. तर सहभागी दीपक विठ्ठल कुटे हा होरपळून गंभीर जखमी झाला होता. असा सदर घटनेचा खुलासा झाल्याने सदर गुन्ह्यात मुख्य सूत्रधार आरोपी म्हणून नितीन पांडुरंग गरळे, वयवर्ष 38 वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हा आरोपी म्हणून निष्पन्न होत असून घटना घडल्यापासून तो फरार आहे. तसेच आरोपी त्याचा शोध घेऊन त्यास अटक करून पुढील तपास सुरू आहे. सदर मुख्य आरोपी नामे नितीन पांडुरंग नरळे, लक्ष्मीनगर, सांगोला, रामेश्वर दत्तात्रय बाड, विठ्ठलापूर, आटपाडी, अतुल आत्माराम बाड, विठ्ठलापूर, दिघंची, तालुका आटपाडी, त्याचबरोबर दीपक विठ्ठल कुटे, राहणार शिवापुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, महुद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांनी कट कारस्थान रचून विमा कंपनीची फसवणूक करून आर्थिक लाभ घेण्याच्या उद्देशाने स्फोट घडवून आणल्याचं निष्पन्न होत असल्याने वरील चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याचे सहकारी पोलीस निरीक्षक RG Rajulwar, सहकारी पोलीस निरीक्षक मोरे तसेच सांगोला पोलीस अंमलदार यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.